हे आहे धाराशिव जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातील माणकेश्वर येथील प्राचीन शिवमंदिर. सुंदर कलाकृतींनी युक्त असलेलं, वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना असलेलं हे माणकेश्वरचं प्राचीन शिवमंदिर हेमाडपंथी शैलीचा अद्भुत नमुना आहे. माणकेश्वर गावापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर हे ऐतिहासिक शिवमंदिर आहे. हे मंदिर चालुक्यकालीन असल्याचा अंदाज बांधला जातो. मंदिराच्या अंतर्बाह्य भागावर अत्यंत उत्कृष्ट कोरीव नक्षीकाम करण्यात आलंय. मंदिराच्या अंतर्बाह्य भागावर देवी देवतांची शिल्प कोरण्यात आलेली आहेत, तर मंदिराच्या बाह्य भागावर एका कोपऱ्यात एक शिल्प कोरण्यात आलेलं आहे. हेच शिल्प कोपरची आई म्हणून प्रसिद्ध आहे, त्यामुळे या शिल्पाची पूजा केली जाते. अतिशय सुरेख कोरीव असलेल्या या शिल्पाला कोपरची आई असं म्हटलं जातं. परंतु गेल्या काही महिन्यांपूर्वी पुरातत्व विभागाने हे शिल्प कोपरच्या आईचे नसून हे शिल्प पत्रलेखिकेचं असल्याचं स्पष्ट केलंय.
आज आपण धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील माणकेश्वर मंदिराजवळ आहोत. माणकेश्वर मंदिरातील हे जे मूर्ती आहे ते पत्रलेखिका आहे. ही पत्रलेखिका आपल्याला मराठवाड्यातल्या विविध मंदिराच्या ठिकाणी बघायला मिळते. उदाहरणार्थ बीड जिल्ह्यातील मंदिर आहे तिथे आहे, पानगावला जे मंदिर आहे तिथे सुद्धा ही पत्रलेखिका आहे. हिला इथल्या स्थानिक लोकांनी कोपराची आई असं काहीतरी नाव देत आहेत, तर ती ती नाही आहे, ती एक सुरसुंदरी आहे, पत्रलेखिका आहे. आणि या मंदिराचं जतन संवर्धनाचं काम पुरातत्व विभागाच्या माध्यमातून घेण्यात आलेलं आहे.
आताच आपण आमच्या पाठीमागं जी वास्तू बघतोय हे श्री माणकेश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे ऐतिहासिक मंदिर आहे 12व्या शतकात हेमाडपंथी. आणि ह्या ठिकाणी आपण पाहताय की ही ह्या ठिकाणी ज्या मूर्तीला हार घातलेले ही ह्या ठिकाणी असा संभ्रम पसरवला जातो की ही एका देवीची मूर्ती आहे, कोपरची आई म्हणून त्याला बोलतात, पण ती कोपरची आई नसून ती ह्या ठिकाणी पत्रलेखिकेचं शिल्प आहे. हे पुरातत्व विभागाच्या शास्त्रज्ञांनी सांगितल्यानंतर देखील ह्या ठिकाणी या शिल्पाची पूजा करण्यात येते. आणि वारंवार आम्ही पुरातत्व विभागाला देखील याची कल्पना दिलेली आहे, संबंधित पुरातत्व विभागाला कल्पना दिलेली आहे, संबंधित डिपार्टमेंटला कल्पना दिलेली आहे, तरी देखील या ठिकाणी जी काही पूजा व्हायची ती बंद होत नाही.
महादेव मंदिरावर असलेलं हे शिल्प पत्रलेखिकेचं असल्याचं पुरातत्व विभागाकडून सांगण्यात आलंय. मात्र आजही या शिल्पाची कोपरची आई म्हणून पूजा केली जाते. तर हे शिल्प पत्रलेखिकेचं शिल्प असल्याबाबत ग्रामस्थ गणेश अंधारे यांच्या वतीने जनजागृती करण्यात येते. उदय साबळे, News18 Marathi, Dharashiv.